प्रति माननीय डॉक्टर शिवाजी सुक्रे साहेब, सप्रेम जय भीम, जय संविधान. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालयाचे अधिष्ठाता म्हणून आपण अत्यंत प्रभावीपणे काम करीत आहात. रुग्णालयात एक शिस्त आणण्याचा प्रयत्न करीत आहात, याबद्दल आपले अभिनंदन. यापूर्वी एप्रिल एकोणीसशे सत्याहत्तर हा दिवस खरोखरच चित्तथरारक म्हटला पाहिजे. तत्कालीन मुख्यमंत्री वसंतदादा पाटील हे चिकलठाणा विमानतळावर आले असता त्यांची गाडी अडवण्यात आली. हे आंदोलन गंगाधर गाडे आणि रतनकुमार पंडागळे यांच्या नेतृत्वाखाली होत असताना जमनाबाई गायकवाड या तुमच्या आईने तुम्ही केवळ सहा महिन्याचे असताना तुम्हाला गाडीवर फेकण्यात आले. सहा महिन्याच्या वयात झालेले फ्रॅक्चरचे परिणाम आज वयाच्या चौवेचाळीसाव्या वर्षीही तुम्हाला भोगावे लागत आहेत. घरची आर्थिक परिस्थिती हालाखीची असल्याने फुफारी हनुमान मंदिरासमोर आपल्याला
यानंतर Nile pratik Vijayanand Jadhav यांचा मरणोत्तर नामांतर योद्धा पुरस्कार देऊन सन्मान होतोय. तो स्वीकारण्यासाठी त्यांच्या पत्नी मंगलताई जाधव या ठिकाणी.
चळवळीला मोठे योगदान दिले आहे. महाकवी वामनदादा कर्डक यांचा मोठा प्रभाव प्रभाव आपल्यावर राहिला. तुम्ही किती बा करा हल्ला, लई मजबूत भीमाचा किल्ला, हे तुमचं गाणं आजही मोठ्या अभिमानाने गायले जाते. जमा खर्च दाखवा भीमानंतरच्या कामाचा, थेंब.
त्यांनी लिहून लिहून काढायचे आणि ते दोन
तर वर्तमानपत्र सुद्धा वाचक असल्याशिवाय आणि वाचक हे वर्गणीदार होऊन झाल्याशिवाय होत नाही आणि प्रसंगी जमादान दिल्याशिवाय सुद्धा वर्तमानपत्र चालत नाहीत. Nile pratik.
नंतर चळवळीमध्ये अनेक लोक शहीद झाले. समता सैनिक दल आता येत आहे त्यांना अभिवादन करण्यासाठी. असे अनेक लोक या ठिकाणी शहीद झालेले आहेत. त्यामध्ये पोचीराम कांबळे, पोचीराम कांबळे यांच्या गावी जाऊन मी तिथली सगळी माहिती घेतली आणि पोचीराम कांबळे ह्या त्यांच्या गावामध्ये टेंभुर्णीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती फार मोठ्या प्रमाणात करत होता, म्हणून गावाचे लोक त्याच्यावर फार चिडलेले होते, म्हणून त्याला जाळून मारले. दुसरी गोष्ट, जनार्दन मावाडे नांदेड हे सुद्धा एकदम चांगले कार्यकर्ते होते, ते सुद्धा आंबेडकरी चळवळीचे फार मोठं एक योगदान होतं. त्यांना सुद्धा फास देऊन, म्हणजे एक दिवस ते लढले, दुसऱ्या दिवशी त्यांना फास दिला आणि फास देऊन त्याला खाली पाडल्यानंतर त्यांच्यावर दगड टाकले आणि त्यांना जिवंत मारलं गेलं. तुम्हाला मी आणखी एक सांगेल या ठिकाणी की ज्यावेळेस नामांतर आंदोलन, नामांतर विरोधी आंदोलन या ठिकाणी सुरू झालं त्यावेळेस नामांतर विरोधकांनी इथं फार मोठा घायगोल सुरुवात केला, अनेक गोष्टी या ठिकाणी केल्या, गावागावामध्ये जाळपोळ सुद्धा केली. अशा प्रकारचं या ठिकाणी माहिती आहे. एक असंच औरंगाबादला त्यावेळेस अनेक लोक जे नामांतर विरोधी लोकांनी ते थैमान मानलं होतं, त्यांनी असं सांगितलं की मिलिंद कॉलेजवर हल्ला झाला. हा मिलिंद कॉलेजवर जेव्हा हल्ला झाला ही बातमी नागपूरला ज्यावेळेस पोहोचली त्यावेळेस नागपूरला लाखो लोकांनी मोर्चा काढला. त्यामध्ये सुद्धा अनेक लोक मरण पावले. त्यामध्ये कुमारी प्रतिमा ताहडे, सुहासिनी बनसोडे, अविनाश डोंगरे, गौतम वाघमारे, अब्दुल सत्तार बशीर त्या मोर्चामध्ये गेलेला आहे. त्याच्यानंतर प्रतिभा ताडे, कवी विलास घोगरे, रतन मेणे, शब्बीर हुसेन, फैजल हुसेन, ज्ञानेश्वर सा साखरे, किशोर बाळकृष्ण भाकरे, गोमाजी तुमारे अशा अनेक लोक या ठिकाणी शहीद झालेले. यांना मी प्रथम आपल्या सर्वांच्या वतीनं अभिवादन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. आपण जे सहकार्य केलं त्याबद्दल मी धन्यवाद.
त्यांचा जो नामविस्तार दिनाचा कार्यक्रम आहे, आपण तो या ठिकाणी नामांतर वर्धापन दिन साजरा करत आहोत. या प्रसंगी उपस्थित असलेले आदरणीय निकम गुरुजी, आदरणीय पात्रीकर साहेब, गौतमजी खरात साहेब, संजयजी जगताप, ज्यांचं प्रयत्नातून, ज्यांच्या प्रेरणेतून हा कार्यक्रम होतोय असे आदरणीय रतनकुमारजी पंडागरे साहेब, कोचोरे गुरुजी, आमच्या सुविद्य पुतणी वर्षा ताई सुक्रे आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सर्व मान्यवर. आज आपल्या जगा आपल्यालाच भारतातच नाही तर जगामध्ये ज्या महामानवाच्या नावाचा डंका वाजतो आहे, ज्यांचे सर्व अष्टपैलू गुण जे होते, ज्यांनी त्यांच्या संविधानाच्या माध्यमातून आपल्या भारतालाच नाही तर संपूर्ण जगाला ज्यांची ओळख झालेली आहे, ज्यांचे विचार आजही आपण अनेक क्षेत्रामध्ये असतील, सामाजिक असतील, आर्थिक असतील, पाणी वाटप असेल किंवा जे काही आता आपल्याला समाजामध्ये जे वातावरण दिसतंय तर ते वातावरण जर बिघडायचं नसेल तर ते आपण घटनेची जर योग्य प्रकारे अंमलबजावणी केली तर मला असं वाटतं की जे अराजकताकडे आपण जे बघतोय समाजातलं वातावरण, जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये जे मतभेद या ठिकाणी आपल्याला बघायला भेटतात, तर त्या याच्यामध्ये आपण बाबा आदरणीय बाबासाहेबांची प्रेरणा घेऊन काम केलं पाहिजे. आणि याच भावनेतून आपल्या औरंगाबाद संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा अनेक चळवळी आपण बघितलेल्या आहेत. त्यामधली प्रमुख चळवळ म्हणजे नामांतराची चळवळ आहे. आणि यामध्ये मी स्वतः आदरणीय नतन कुमार पंडागळे साहेबांना मागच्या जवळपास वीस ते पंचवीस वर्षापासून ओळखतो. त्यांचं कार्य अनेक जणांनी सांगितलं, मी स्वतःही ते अनुभवलेलं आहे. त्यांची समाजाविषयीची तळमळ, समाजातील माणसाला मदत करण्याची तळमळ आणि बाबासाहेबांचे विचार समाजामध्ये रुजले पाहिजे, समाजातला तरुण त्या विचारातून पुढे आला पाहिजे आणि त्यामुळं हे रात्रंदिवस ते कार्य करतात. मला मागच्या दोन तीन वर्षापासून हा कार्यक्रमाच्या निमित्तानं मी त्यांना अत्यंत जवळून बघतो. म्हणजे त्यांचं आरोग्य, त्यांची शारीरिक परिस्थिती याचा कुठेही अडथळा न आणता ते रात्रंदिवस हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रयत्न करत असतात. मला माझ्या पत्नी म्हणाल्या की अहो ते दोनदा तीनदा घरी येऊन गेलेत, भेटून गेलेत, पत्रिका स्वतः देऊन गेलेत. तर मी म्हणालो की कारण ते एक झंझावात आहेत. आंबेडकर चळवळीमधले ते एक असं व्यक्तिमत्व आहे की ज्यांना मनापासून वाटतं की या समाजामध्ये आपण काहीतरी ब प्रगती झाली पाहिजे, शैक्षणिक असेल, सामाजिक असेल, त्यांचे विचार ते नेहमी या माध्यमातून देत असतात. घाटी रुग्णालयामध्ये मी deputy superintendent, medical superintendent, deputy dean, आता डीन या पदावर मी आहे. तर मागच्या अनेक वर्षापासून ते मला या निमित्तानं, पेशंटच्या निमित्तानं असतील किंवा सामाजिक काही चळवळीच्या निमित्तानं भेटत असतात. आपल्याला माहीत आहे की घाटी रुग्णालयामध्ये सुद्धा मी आहे, आमचे डॉक्टर गजानन सुरवाडे साहेब असतील, डॉक्टर अरविंद गायकवाड आहेत, आमचे भारत सोनवणे आहेत, असे अनेक मंडळी आहेत की बाबासाहेब आंबेडकर चळवळीमध्ये मी स्वतः जसं विद्यार्थी दशेमध्ये जेव्हा माडचा एक मेंबर होतो त्यावेळेस मी भारत आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मेडिकोज असोसिएशन, ज्याला आम्ही दामा म्हणतो, त्या संघटनेचा मी सक्रिय अध्यक्ष होतो. त्यावेळेस सुद्धा आम्ही या संदर्भामध्ये अनेक विद्यार्थ्यांमध्ये जनजागृती केलेली आहे. बाबासाहेबांचे विचार आमच्याकडे नेहमी आपण जयंत्या, पुण्यतिथ्या किंवा अनेक कार्यक्रम घेत असतो आणि त्या माध्यमातून केवळ त्यांनी वैद्यकीय शिक्षणच घेतलं नाही पाहिजे, तर त्यांना समाजाची जाणीव सुद्धा असली पाहिजे, समाजामध्ये बाबासाहेबांचे विचार त्यांना माहीत असले पाहिजे, असं मनापासून आम्ही प्रयत्न करतो. या निमित्तानं मी आदरणीय पंडागळे साहेबांना ग्वाही देतो की त्यांना यापुढेही जर या चळवळीमध्ये माझ्या स्वरूपातून काही कुठल्याही प्रकारची मदत लागली, मग ती आरोग्याच्या क्षेत्रात असेल, आर्थिक क्षेत्रामध्ये असेल किंवा सामाजिक चळवळ पुढे नेण्यासाठी काही जे जे सहकार्य लागेल, तर केवळ एक अधिष्ठाता म्हणून नाही तर एक माणूस म्हणून, या समाजाचा घटक म्हणून मी नेहमीच आपल्याला मदत करेल. आपल्याला कदाचित माहीत नसेल, आजच्या पेपरमध्येही आलेला आहे की मी ज्यावेळेस माझ्या ना नेर एक छोटंसं गाव आहे जालना जिल्ह्यामध्ये, त्या ठिकाणी माझं शिक्षण झालेलं आहे. माझे आई वडील दोघंही अशिक्षित होते, माझा भाऊही सातवी शिकलेला आहे आणि मी वयाच्या नवव्या वर्षी पहिल्या वर्षी वर्गात होतो, कारण घरामध्ये शैक्षणिक कुठलंही वातावरण नव्हतं. आणि त्यामुळं मी हे अगदी नम्रपणे मान्य करतो की जर बाबा बाबासाहेबांचे घटना आपल्या देशाला मिळाली नसती, बाबासाहेबांनी आपल्या घटनेमधून सर्वसामान्य शेवटच्या माणसाला जर न्याय देण्याचं काम केलं नसतं, तर मी कदाचित आज आपल्या पुढं एक शिकलेला विद्यार्थी म्हणून सुद्धा हजर राहिलो नसतो, डीन तर पुढची गोष्ट राहिली. आणि त्यामुळं ही संपूर्ण जाणीव ठेवून मी नेहमी म्हणतो, घाटी रुग्णालयामध्ये येणारा रुग्ण हा अत्यंत सामाजिकदृष्ट्या आर्थिक, त्यामुळे या ठिकाणी संपूर्ण जी काही आरोग्याच्या सुविधा आहेत त्या उभा करण्याचा आणि यापुढे भविष्यामध्ये आपल्या संभाजीनगर शहरामध्ये कुठलाही रुग्ण मुंबई पुण्याला जाणार नाही अशा सगळ्या सुविधा प-, उपलब्ध करण्याचा माझा या ठिकाणी प्रयत्न असेल. आणि आपल्या सर्वांचं या ठिकाणी सहकार्य नेहमीच मिळतं आणि भविष्यातही ते मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आपण मला माझ्या पत्नीला या ठिकाणी बोलून आमचा सन्मान केला, सन्मानपत्र दिलं, त्याबद्दल मी आपला सर्वांचा मनापासून आभार व्यक्त करतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. सत्कार स्वीकारावा. त्याचबरोबर माजी आणि एक धडाडीचे चळवळीचे नेते यांचाही सन्मान त्या ते या ठिकाणी करतायत. संजय जगताप यांचा सत्कार संजय सुरडकर करणार आहेत. कोथिवे सरांचा सत्कार या ठिकाणी होतोय. कोथिवे सरांमध्ये सगळे गायक सामावले.
रतन कुमार आणि मी रतन कुमार आणि मी चाळीस पन्नास वर्षापासूनचे साथीदार आहे. तेही चळवळीतले आहे, मीही चळवळीतला आहे आणि त्यामुळे ही चळवळीतली आमची दोस्ती ही कायम राहिली. आमची दोस्ती कायम राहिली. आणि रतन पंडागळे हे रुबाबदार कार्यकर्त्यामध्ये प्रसिद्ध, सर्व समाजामध्ये, नुसतेच समाजाचेच नाही तर सर्व समाजामध्ये ते आपलं नावलौकिक ठेवून आहेत असे रत्ना आपले रत्नाकरराव पंडागळे, त्यांनाही मी या असे कार्यक्रम घेतात त्याबद्दल जितके धन्यवाद द्यावे तेवढे थोडे. आता बाबासाहेबाबद्दल बोलायचं झाल्यास मी एक दोन चार मिनिटातच बोलणार आहे. बाबासाहेबाला घटना लिहायचं असं महात्मा गांधी आणि पंडित जवाहरलाल नेहरू यांनी निर्णय घेतला की ही भारताची घटना कोण लिहिणार. वास्तविक पाहता वैचारिक त्यांचे मतभेद होते बाबासाहेबाचे आणि पंडित नेहरू, महात्मा गांधी, सरदार पटेल, परंतु त्यांनी हे हेरलं की एकच माणूस आहे या देशामध्ये जो ही घटना लिहू शकेल आणि म्हणून त्यांनी बाबासाहेबांचं नाव सुचवलं. त्यावेळेस एकशे बत्तीस खासदार बॅरिस्टर होते, एकशे बत्तीस, ते सर्व मोर्चा घेऊन आले की त्याला कशाला तुम्ही हे सांगता घटना लिहायला, ते बॅरिस्टर आहेत, मी आम्ही पण बॅरिस्टर आहोत. पण महात्मा गांधी आणि पंडितजीने सांगितलं की तुमची अवकात आम्हाला माहीत आहे, तुम्ही काय लिहिणार हे माहीत आहे. त्यांना जर घटना लिहिण्याचा अधिकार दिला असता तर फक्त श्रीमंताला आणि शिक्षणावाल्याला मतदानाचा अधिकार असता. म्हणून हे हेरलं. आणि मी यासाठी सांगतो की दोघांची तारीफ केली पाहिजे, महात्मा गांधी पंडितजीची आणि बाबासाहेबांची. वैचारिक विरोध असताना देखील त्यांनी बाबासाहेबांचं नाव सुचवलं. जसे एक कथा सांगतो मी तुम्हाला. अकबर हा फार विद्वान आणि मोठा राजा होता, कर्तबगार राजा होता. त्याच्या दरबारात त्यावेळेस कबीरदास, सूरदास, तुलसीदास हे संत मंडळी होती.
निकम गुरुजी दोन शब्द बोलू द्या म्हणा.
त्यातला एक होता सूरदास.
ससूला सांगा, ससूला सांगा
लय टाइम घेतो ते,
दोन शब्द बोलू द्या.
सूरदास होता हा दोन्ही डोळ्यांनी आंधळा होता, पण
थांबत नाही दहा मिनटं, दहा मिनटं
बाबासाहेबांचे गुरु स्वतः म्हणले ते थोडं लय चांगलं सांगेल तुम्ही.
त्याला
ससूला सांगा.
त्यांनी कृष्णावर बालपणाचं अप्रतिम वर्णन
लय टाइम लावतो ते.
दोन मिनिट द्या, पाच मिनिट
केलं. आतापर्यंत जगात कोणत्याही साहित्यिकाने कोणत्याही भाषेत असं वर्णन केलं नाही, ते सूरदासने केलं.
ससूला सांगा.
आणि ही बातमी अकबराला कळाली आणि अकबराला वाटलं की एवढा मोठा कवी आपल्याकडे आपल्या दरबारात, त्याचा त्याला आपण बोलून घ्यावं.
भाऊ.
त्याला काही सैन्य त्याच्याकडे पाठवलं, काही माणसं त्याच्याकडे पाठवली. तो म्हणला आपको महाराजा ने बुलाया. बोले क्या काम है? मेरा कुछ काम नहीं, मैं आता नहीं. सूरदास म्हणाले मैं आता नहीं, मेरा कुछ काम नहीं, तुम वापिस जाओ. ते वापिस आले, त्यांनी सांगितलं की तो येत नाही म्हटलं, माझं काही काम नाही राजाकडे आणि मी काही येणार नाही. राजाला थोडं फील झालं. मग त्यांनी जाओ उठा के लेके आओ.
सूरदासला उचलून आणलं आणि सूरदासला सांगितलं की तूने बहुत अच्छा काम किया है किसान के ऊपर, किसान किशन किशन के ऊपर बहुत अच्छा काव्य किया है, तो जरा मेरे ऊपर भी एक काव्य करो. हे सांगितल्यावर त्यांनी काय उत्तर द्यावं सूरदासने? सूरदासने सांगितलं, ये सूरदास है, मी द्वारकादास आहे बरं का, ये सूरदास है, ये सूरदास ऐरे गहरे की तारीफ नहीं करता, ये किसान की किशन की ही तारीफ करता हूं. हे ऐकल्यावर दुसरा कोणी असता तर त्याचं मुंडकं तिथंच उडवलं असतं, पण अकबर त्याच ताकदीचा होता. अकबरने सांगितलं कि तेरा सवाल सुन के मैं बहुत खुश हूं, जो मांगने का वो मांग ले, राज मांग ले, जो कुछ मांगने का मांगना. त्याला माहित होते राज कशाला मागितली, माझ्याकडे कशाला देतो, विद्वान होता, मागले. तो म्हटला एक ही मागता सूरदास म्हटलं. काय मागितलं असेल त्याने? त्याने सांगितलं, देखो राजा महाराजा, मुझे कभी दरबार में बुलाना नहीं, यही मेरी मागणी है. अकबर त्याच तोडीचा होता, तसे महात्मा गांधी पंडितजी त्याच तोडीचे होते, तसेच सूरदास ज्या तोडीचा होता त्याच तोडीचे बाबासाहेब आंबेडकर होते. म्हणून हे विद्वानाचं एक हे आहे. ते बाबासाहेबाबद्दल असंख्य गोष्टी सांगता येतील, पण मी एवढं सांगेल कारण की आता वेळ झालेला आहे, तुम्हाला काही ऐकायचं आहे आणि जेवणाचाही टाइम झालेला आहे. म्हणून मी आपण सर्व या ठिकाणी आलात, आमचे ससो खंडाळकर तेही यांनी माझं नाव सांगितलं, म्हणून मला वाटलं आणि ह्या एक किस्सा सांगतो.
जे आम्हाला ऊर्जा देत असतात आणि पडद्याच्या पाठीमागे राहून सर्व नियोजन करणारे प्रसिद्ध पत्रकार ससो खंडाळकर साहेब आणि व्यासपीठावर बसलेले सर्व, आता सगळ्यांची नावं मला वेळ कमी सांगितलं की लवकर आटपा, तर सर्व व्यासपीठावरील सर्व प्रमुख मंडळी, ज्यामध्ये मी काही जास्त बोलणार नाही, पण बाबासाहेबांची आठवण, बाबासाहेबांची काहीतरी सांगायलाच पाहिजे, कारण आज नामांतर दिन आहे, चौदा जानेवारी आहे, त्यानिमित्त बोललं पाहिजे. मला सांगितलं की जरा लवकर आटपा, ठीक आहे. मी छत्रपती शिवाजी महाराजांचं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं काय साम्य होतं ते सांगतो. दोन्ही फार मोठे पुरुष. बाबासाहेब जगामध्ये प्रसिद्ध, शिवाजी महाराज आपल्या महाराष्ट्राभर आणि ते एक आपलं दैवतच आहे. ते सुद्धा जसं आंबेडकर साहेब आपलं दैवत आहे, तसं शिवाजी महाराज सुद्धा दैवतच आहे. सायमन कमिशननं ती गोलमेज परिषद गोलमेज परिषदा घ्यायचं ठरवलं. त्यांना ते अधिकार दिले होते ब्रिटिशांनी की जा आणि हे समिती, या समितीमध्ये, या समितीचे नाव सायमन कमिशन. या कमि या कमिशननं तीन गोलमेज परिषदा घ्यायचा निर्णय घेतला आणि ते पहिली गोलमेज परिषद आहे, त्या गोलमेज परिषदेमध्ये सगळ्यांची भाषणं झाली, बॅरिस्टर जिनाचे भाषण झाले आणि मग सगळ्यांची भाषणं झाल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भाषण घ्यायला सुरुवात केली. एक अतिशय बुद्धिमान असा चेहरा, सुदृढ शरीर असे बाबासाहेब भाषण करायला उभं राहिले. त्यांनी सांगितलं, अगदी स्पष्टपणे सांगितलं की हे ब्रिटिशांनो, तुम्ही माझ्या समाजाला काय दिलं, तुम्ही माझ्या दलित बांधवांना काय दिलं? दीडशे वर्ष सतत अन्याय केलेला आहे. मग तुम्ही या भारत भारतातून चालते व्हा आणि राज्य करण्याची संधी आम्हाला. असं म्हणल्यानंतर सगळे ते थक्क झाले की हे काय परिषद, गोलमेज परिषद ब्रिटिशांची, जागा ब्रिटिशांची आणि राज्य सुद्धा ब्रिटिशांचं, आणि तिथे जाय म्हणतात. तिकडे एकोणीसशे तीस सालची गोष्ट आहे.
Mike mike.
त्या एकोणीसशे तीस साली असे उद्गार काढले, महात्मा गांधीची चळवळ चले जाओ, हे बेचाळीसला सुरू झालं. बाबासाहेबांनी हे एकोणीसशे तीस मध्ये सुरू केलं. त्या त्या यांनी हे असं केलं. आंबेडकर औरंगजेबाच्या दरबारामध्ये शिवाजी महाराजांनी हे रांगेत उभे केले आणि त्यांनी सांगितलं की माझ्याकडून पराभव झालेले माझ्या समोर आहेत, माझ्याकडून पराभव झालेले माझ्या समोर कसे? आणि ती ती पंचवीस हजार थाळी दिली होती ती बादशाहकडे ठिकाणी फेकून दिली अशी, म्हणजे मला लागत नाही तुझी थाळी. म्हणजे अशा रीतीनं पुन्हा औरंगजेबाच्याच दरबारात जसं हे होतं तसं औरंगजेबाच्याच दरबारात त्यांनी सांगितलं आणि अशा रीतीनं सर्व नाही, ते दोघांचं साम्य आहे. शिवाजी महाराज आणि आंबेडकर महाराज बाबा यांचं साम्य आहे. म्हणून भुकीचा वेळ झालेला आहे, कार्यक्रम आहे स्मिता पाटील यांचा, म्हणून मला ज्योती दिल्याबद्दल मी आभार मानतो. जय भीम.
जय भीम.